त्याच्या अपोजिट आपण पॉझिटिव्ह TEAM बघूयात की जेव्हा पॉझिटिव्ह TEAM आपली असते, म्हणजे आपले विचार, भावना, वृत्ती आणि स्मृती या पॉझिटिव्ह असतात, सकारात्मक असतात, त्यावेळेस आपल्या ब्रेनमध्ये आणि सेल्समध्ये endorphins आणि एनकेफॅलिन्स सारखे केमिकल्स रिलीज होतात.
हं, हं. हं. ओके. हं, हं.
आणि हे endorphins म्हणजे जसं की मॉर्फिन लाईक काम करतात ते, त्याच्यामुळे आपली parasympathetic system ॲक्टिवेट होते, म्हणजे जी आपल्या बॉडीची कूलिंग सिस्टीम आहे.
हं, हं. ओके. ओके.
आणि याच्यामुळे लॉस ऑफ एनर्जी नाही तर पुलिंग ऑफ एनर्जी, म्हणजे आणखी जास्त एनर्जी मिळाल्यासारखा अनुभव होतो.
एनर्जेटिक फील होत राहतं.
जसं एखाद्याने मॉर्फिन घेतलं तर त्याला कसं आपण हवेत असल्यासारखं खूपच उत्साहात असं एलिव्हेटेड फील होतं.
हं. हं, हं. हं, हं, हं. वेगळ्या विश्वामध्ये जातो तो.
हां, खूप एलिव्हेटेड फिलिंग असतं त्याला ते.
हं, हं, हं. बरोबर आहे. हं.
आणि मॉर्फिन हे एक पेनकिलर म्हणून सुद्धा काम करतं. बऱ्याच आजारांमध्ये, एक्स्ट्रीम स्टेजमध्ये, अगदी रेअर ह्याच्यामध्ये पण मॉर्फिनचे इंजेक्शन्स पण पेनकिलर म्हणून दिले जातात मेडिकली.
ओके. हं, हं. ओके.
तर हां, म्हणजे ते खूप सिव्हिअर पेन्स असतात तेव्हा पण त्याचा वापर होतो.
एकदम लास्ट स्टेजला. ओके. हं, हं. ओके.
तर नॅचरली हे मॉर्फिनसारखे केमिकल्स आपल्या शरीरामध्ये रिलीज होत आहेत, endorphins, आणि त्यामुळे हां आणि त्यामुळे आपल्या शरीरामध्ये ऑटोमॅटिक आपल्याला जे जे पेन्स असतील ते रिलीव्ह झाल्याची फिलिंग येते.
हं, हं, हं. हं. पॉझिटिव्ह टीममुळं. हं, हं, हं. हं. हं.
natural painkiller चं ते काम करतं आणि आपण मेंटलीसुद्धा त्यामुळे ऑटोमॅटिक एलिव्हेटेड राहतो, खुश राहतो, आनंदी राहतो आणि त्यामुळे शरीरसुद्धा आपलं एनर्जेटिक राहतं.
हं, हं, हं. हं.
तेच निगेटिव्ह टीममुळे आपल्याला निरुत्साह, आळस असं वाटतं, तर पॉझिटिव्ह टीममुळे आपली आणखी जास्त एनर्जी वाढते, आणखी जास्त उत्साह वाढतो आपला.
हं. हं.
आता ह्याचंही एक उदाहरण सांगेन मी तुम्हाला की जसं एखादी व्यक्ती संध्याकाळी दिवसभर खूप काम करून थकलेली आहे, खूप कंटाळा आलेला आहे, आता काही नको, कधी कधी असं वाटतं ना की आता जेवायला पण नको, कधी एकदा मी झोपेन असं होतं ना, किंवा कधी कधी खूप कडकडून भूक पण लागलेली असते, म्हणजे एनर्जी हवी आहे आता मला, खूप कंटाळलेली आहे, ड्रेन झालेली आहे.
हं. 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 राईट, बरोबर. हं, हं, हं. हां, हां. ओके. हं, हं.
पण अशा वेळेला समजा जर आपल्याला एखादी न्यूज मिळाली की आपल्याला एक करोडची लॉटरी लागली, तर अशा वेळेला काय रिॲक्शन असते?
हं. <chuckles> ऑफकोर्स फुल एनर्जी येईल ना.
हां, मग कुठून आली, काही खाल्लं का, का झोप झाली, काहीच नाही.
हं. हं.
पण एक थॉट, एक विचार फक्त आपल्यामध्ये तो आला आणि त्या एका विचाराने पॉझिटिव्ह TEAM आपली निर्माण झाली, त्यांनी आपल्या पॅरासिम्पॅथेटिक सिस्टीमला ॲक्टिवेट केलं आणि त्यामुळे आपल्या सगळ्या बॉडीच्या सेल्समध्ये एनर्जी आली.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं.
म्हणजे आपली पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह TEAM आपल्या शरीरावर किती इफेक्ट करू शकते बघा. एक विचार आपल्या शरीरातली एनर्जी लॉस पण करू शकतो आणि एक विचार आपल्या शरीरामध्ये एनर्जी निर्माणही करू शकतो.
हं. हं. बरोबर आहे.
तर असा हा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह टीमचा आपल्या शरीरावर खूप डीप आणि खूप इन्स्टंट इफेक्ट आपल्याला जाणवतो.